नमस्कार, आपण पाहताय न्यूज इम्पॅक्ट. वांगी येथे एक कोटी सदतीस लाखांच्या विकास कामाचे उद्घाटन. जनता हीच माझी ताकद, आमदार डॉक्टर विश्वजीत कदम. वांगी गावातील एक कोटी सदतीस लाख रुपयांच्या विविध विकास कामांच्या उद्घाटन व भूमिपूजन समारंभाचे आयोजन इथे नुकतेच करण्यात आले होते. या प्रसंगी बोलताना राज्याचे माजी सहकार व कृषी राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजीत कदम म्हणाले, पलूस कडेगावची जनता हीच माझी ताकद आहे. या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास हेच माझे ध्येय आहे. वांगी ग्रामस्थांनी स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम व माजी आमदार मोहनराव कदम यांच्यावर सदैव अपार प्रेम दाखवले असून हे नातं विश्वासाचं आणि जिव्हाळ्याचं असल्याचं आमदार कदम यांनी यावेळी नमूद केले. या कार्यक्रमास खासदार विशाल पाटील, सागरेश्वर सुतगिरणीचे चेअरमन शांताराम कदम, युवक नेते डॉक्टर जितेश कदम, सोनहिरा साखर कारखान्याचे उपाध्यक्ष दिलीपराव सूर्यवंशी, सरपंच वंदना सूर्यवंशी, उपसरपंच भीमराव कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी गावातील विविध कार्यकारी सहकारी सोसायटीची नूतन इमारत व व्यापारी संकुल बांधकामासाठी त्रेसष्ट लाख रुपये, बिरोबा मंदिर कंपाऊंड वॉलसाठी आठ लाख रुपये, अंबिका मंदिर सोयीसुविधा विकास करण्यासाठी तेरा लाख रुपये, जिल्हा परिषद माळीमळा येथील टॉयलेट युनिटसाठी साडेचार लाख रुपये, रमाईनगर, कांबळेनगर आणि इतर वस्तीतील रस्ते काँक्रिटीकरण व पाईप गटर बांधकामासाठीचे विविध वि निधीतून काम करण्यात येणार आहे. यावेळी पुढे बोलताना आमदार कदम म्हणाले, विकास कामांसाठी निधीची कमतरता कधी पडून देणार नाही. गावाने फक्त मागणी करावी, ती पूर्ण करण्याची जबाबदारी माझी आहे. कार्यक्रमाचे आभार ग्रामपंचायत सदस्य अविनाश औंधे यांनी मानले.